नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. भारत पाक सीमेवरच्या आणि आंतरराष्ट्रीय सरहद्दीवरच्या परिस्थितीचा आढावा पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीच्या बैठकीत घेण्याची शक्यता असल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. भारतानं काल पाकव्याप्त काश्मीरवर केलेल्या हल्ल्यानंतर उद्भवलेली परिस्थिती आणि त्यानंतरच्या उपाययोजना यावर या बैठकीत चर्चा होईल. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं काल केलेल्या धडक लक्षवेधी कारवाईच्या पार्श्वभूमीवरती देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्याकरता केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत आज एक उच्चस्तरीय बैठक झाली. बैठकीचा विस्तृत तपशील अद्याप समजलेला नाही. सरहद्द ओलांडून पाकिस्तानमध्ये चुकून गेलेल्या 37 राष्ट्रीय रायफल्स या तुकडीच्या धुळे जिल्ह्यातल्या चंदू बाबूलाल चव्हाण या भारतीय जवानाला परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यात यश येईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. उच्चस्तरीय बैठकीपूर्वी ते पत्रकारांशी बोलत होते. पाकव्याप्त काश्मीरमधल्या धडक कारवाईनंतर खबरदारीचा उपाय म्हणून पंजाब, राजस्थान आणि गुजरातमधल्या सीमेलगतच्या जिल्ह्यांमध्ये अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. या जिल्ह्यांपासून 10 किलोमीटर अंतरापर्यंतच्या गावातल्या रहिवाशांना इतरत्र हलवण्याचे निर्देश केंद्र सरकारनं दिले आहेत. इथल्या शाळांनाही सुट्टी देण्यात आली आहे. भारत, भूतान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान यांच्याबरोबरच श्रीलंकेनंही इस्लामाबादेत होणाऱ्या 19व्या सार्क परिषदेवर बहिष्कार घालायचा निर्णय घेतलाय. श्रीलंकेच्या परराष्ट्र व्यवहार खात्यानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. आशिया खंडातलं सध्याचं दहशतवादी वातावरण पाहता सार्क परिषदेसाठी ही योग्य वेळ नाही असं या पत्रकात नमूद करण्यात आलंय. पाकिस्तानला मिळालेला हा आणखी एक मोठा दणका आहे. स्वच्छ भारत अभियान यशस्वी करण्यासाठी निधीच्या तरतुदीपेक्षा लोकांच्या सक्रिय सहभागाची गरज आहे असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. नवी दिल्लीत विज्ञान भवनात आज स्वच्छ भारत संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. स्वच्छता अभियानाचं रूपांतर जनआंदोलनात करणं, सगळ्यांनी दैनंदिन व्यवहारात स्वच्छता राखणं, दूरदर्शनवर स्वच्छतेच्या जागरूकतेविषयीच्या बातमीपत्रांवर भर देणं, गोळा करण्याची यंत्रणा उभी केल्याबद्दल पुणे महानगरपालिकेला या समारंभात स्वच्छता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हे अभियान अधिक जोमानं पुढे नेण्याकरता काय करता येईल याबाबत या संमेलनात विचारविनिमय झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर या संमेलनाला उपस्थित होते. बिहारमधल्या नितीशकुमार सरकारनं लागू केलेला दारूबंदीचा निर्णय आज पटना उच्च न्यायालयानं रद्द ठरवलाय.
हा निर्णय असंवैधानिक असल्याचं न्यायालयानं नमूद केलं आहे. नितीशकुमार यांनी मुख्यमंत्रीपदी आल्यावर जाहीरनाम्यातल्या वचनाची पूर्तता करत 5 एप्रिलला हा निर्णय लागू केला होता. जनतेनं, विशेषतः बिहारच्या ग्रामीण भागातल्या महिलांनी या निर्णयाचं स्वागत केलं होतं. मात्र या निर्णयाला विरोध करणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली. या याचिकेवरच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं हा निर्णय रद्द ठरवला. अहमदनगरमधल्या पाथर्डी तालुक्यातल्या मोहरी इथं अल्पवयीन गतिमंद मुलीवर झालेल्या बलात्कार घटनेच्या निषेधार्थ जिल्ह्यातल्या दशनाम गोसावी समाजानं आज एक मोर्चा काढला. या प्रकरणातला आरोपी अशोक वाल्हेकर याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसंच ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये दुरुस्ती करावी यासह अनेक मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. आरोपी अशोक वाल्हेकर यानं गतिमंद मुलीवर अत्याचार केल्यानंतर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केल्यास ॲट्रॉसिटी दाखल करण्याची धमकी पीडित कुटुंबाला दिली होती. इतर मागासवर्गीयांच्या अनेक मागण्या गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहेत. 52% ओबीसींना फक्त 27% आरक्षण देण्यात येतंय. त्यातही अनेक लोक खोटी प्रमाणपत्र सादर करून ओबीसींचे हक्क लाटतात. म्हणूनच न्याय्य मागण्या मान्य व्हाव्यात याकरता ओबीसी महासंघातर्फे येत्या 3 तारखेला नाशिकमध्ये दुपारी 12 वाजता एक महामोर्चा आयोजित करण्यात आलाय. ओबीसी महासंघातर्फे आज मुंबईत घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत याविषयी माहिती देण्यात आली. बांगलादेशात ढाका इथं सुरू असलेल्या 18 वर्षांखालच्या खेळाडूंच्या संघासाठीच्या आशिया हॉकी स्पर्धेमध्ये पुरुषांच्या अंतिम फेरीमध्ये आज भारतानं यजमान बांगलादेशवर 5-4 अशी मात करत या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. काल झालेल्या उपांत्य फेरीत भारतानं पाकिस्तानवरती 3-1 अशी मात केली होती. आणि आता बातमी क्रिकेटची. कोलकात्यात ईडन गार्डन मैदानावर सुरू असलेल्या भारत आणि न्यूझीलंड दरम्यान आज दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात पहिल्या दिवसअखेर भारतानं 7 गड्यांच्या मोबदल्यात 239 धावा केल्या आहेत. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारताच्या डावाची सुरुवात डळमळीत झाली. सलामीला आलेला शिखर धवन केवळ 1 तर मुरली विजय 9 धावा करून तंबूत परतले. त्यानंतर मात्र चेतेश्वर पुजारानं 87 धावा करत भारताचा डाव सावरला. त्याला अजिंक्य रहाणेनं 77 धावा करत अर्धशतकी खेळी करून चांगली साथ दिली. विराट कोहली आणि रोहित शर्मा मात्र अपेक्षित कामगिरी करू शकले नाहीत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.